हिंदीनंतर आता पंजाबी भाषेच्या वादालाही तोंड फुटण्याची शक्यता आहे. मुंबईतील भांडुपच्या गुरुनानक शाळेत पंजाबी भाषेची सक्ती करण्यात आली आहे. शाळेनं घेतलेल्या निर्णयाला मनसैनिकांनी विरोध केलाय आणि आंदोलन केलंय. दरम्यान मनसेच्या आंदोलनानंतर शाळेकडून पंजाब सक्तीचा निर्णय मागे घेण्यात आल्याची माहिती मिळते. मात्र राज्यभरात हिंदी विरोधात वातावरण पेटलेलं असताना आता यात पंजाबी भाषेची सक्ती का, असाही प्रश्न मनसैनिकांनी उपस्थित केलाय.
आम्ही त्यांना प्रामाणिकपणे एक पत्र दिलं होतं की बाबांनो, हिंदी भाषा सक्तीची करायची नाही, तर त्यांनी वेगळंच काहीतरी राजकारण करून पंजाबी भाषा काही विद्यार्थ्यांसाठी सक्तीची करणं आणि बाकीच्या इतर विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा काहीतरी आमिष दाखवून सक्तीची करण्याचा प्रयत्न करून शाळेचं आता काम चालू आहे. त्याच्यामुळे वर्ग वाढणार आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा किल्ला बांधायला सरळ चालू केलेला आहे. पंजाबी शिकवण्याचा नवीन जो नियम होता त्याच्यासाठी त्यांनी पुस्तकं वाटली देखील होती, परंतु जेव्हा मनसेचा दट्ट्या पडला त्याच्यानंतर त्यांनी अशी माफी देखील मागितली आणि पुस्तकं, अ, पुन्हा पा-, पालकांकडनं मागून घेतलेली आहेत.